दिवसापूर्वी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे जो आतंकवाद्यांनी आपल्या भारतीयावर हल्ला केला आणि त्यामध्ये आपले निष्पाप भारतीय मृत्युमुखी पडले, या भ्याड हल्ल्याचा मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड Solapur च्या वतीनं आम्ही सर्व मुस्लिम मावळे या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. भारत हा गेल्या अनेक वर्षापासून सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव यांच्यासोबत गुण्या गोविंदानं राहत असताना परकीय शक्ती येऊन आमच्यामधील बंधुभाव विस्कटण्याचा जो काही षडयंत्र रचला होता, त्याचा आम्ही सर्व मुस्लिम मावळ्यांच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो. बांधवांनो, त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर मागील 2 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सह भारतातील अनेक जे हिंदू पर्यटक होते, त्या पर्यटकांना तिथं राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था, त्याचबरोबर त्यांची वाहनाची व्यवस्था हे सर्व स्थानिक मुस्लिम बांधव करत आहेत. कुठल्याही पद्धतीचा हिंदू मुस्लिम भेदभाव त्या जम्मू काश्मीरमध्येच नाहीये, किंतु भारतामध्ये कुठेही नाहीये. प्रत्येक ठिकाणी आपले मुस्लिम बांधव आपल्या हाताने, सरळ हाताने मदत करत आहेत. हे सोशल मीडियावर अनेक ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. पण काही जातीवादी धर्मांध लोकांनी या घटनेचा पूर्णपणे आपल्या राजकारणाच्या सोयीसाठी वापर करून घेत आहेत. त्या नीच प्रवृत्तीचा आम्ही या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. जो कोणी केलेले आतंकवादी आहेत, त्यांना तुम्ही जेवढी कडक शिक्षा द्याल तेवढा जास्त आनंद आमच्या सर्व मुस्लिम मावळ्यांना असणार आहे. कुठलाही मुस्लिम मावळा आमचा त्या घटनेला समर्थन करत नाही. त्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी शेकडो मुस्लिम बांधव आज या ठिकाणी या विजापूर मध्ये जमलेले आहेत आणि ज्यांचा त्या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे त्या कुटुंबाप्रती, त्यांच्या प्रती दुःख व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं मेणबत्ती पेटवून त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. या घटनेचा छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड Solapur च्या वतीनं तीव्र निषेध, निषेध, निषेध.
कश्मीर के अंदर जो पहलगाम में जो आतंकी हल्ला हुआ और हमारे भारतीय, हमारी माँ बहनों भाइयों पर जो हल्ला कर इनके साथ बहुत बड़ा अत्याचार हुआ, हम इसका मराठा सेवा संघ छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की ओर से निषेध करते हैं. और आज हम सरकार से हमारी विनती है, जो लोग भी इस पर हल्ला किए हैं, ऐसे लोगों पर कठोर से कठोर कार्रवाई हो. हमारे देश की एकता, अखंडता, भाईचारा बना रहे, टिका रहे, इसका ख्याल करते हुए हम सब लोग मिलकर रहे अर्पण किया है. और सभी जो भी लोगों का इसमें देहांत हुआ है, हम इनके दुख में शामिल हैं. हम सब एक है, इंसानियत ही हमारा धर्म है.